नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 8 सप्टेंबर 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न पडत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? सुमित अंतिलने पॅरा ऑलिम्पिक 2024 मध्ये भालाफेक F64 मध्ये कोणते पदक जिंकलेले आहे? तर या ठिकाणी बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, सुवर्ण पदक, गोल्ड मेडल हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर सुमित अंतिल या खेळाडूने या ठिकाणी भालाफेक या खेळाच्या प्रकारामध्ये सुवर्ण पदक जिंकलेलं आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. या ठिकाणी गणेश चतुर्थी निमित्त जो काही आपला 365 रुपयाचा कोर्स आहे तो या ठिकाणी 265 रुपयाला तुम्हाला मिळत आहे. हा कोर्स तुम्हाला घ्यायचा असेल तर याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ठीक आहे, 1-2 दिवसासाठीच ही ऑफर असणार आहे. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव कोठे आयोजित करण्यात आलेला आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, नवी दिल्लीमध्ये या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो फर्स्ट इंटरनॅशनल सोलार फेस्टिवल आयोजित करण्यात आलेला आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. जागतिक स्तरावर परवडणारी, विश्वासार्ह आणि शाश्वत सौर ऊर्जा विकसित करणे हे याच्या मागचं मेन उद्दिष्ट आहे. दुसरा पॉईंट, आंतरराष्ट्रीय सौर आघाडीची पहिली संस्थापक परिषद 11 मार्च 2018 रोजी नवी दिल्ली या ठिकाणी संपन्न झालेली होती. सध्या आंतरराष्ट्रीय सौर आघाडीचे एकूण 100 सदस्य देश आहेत आणि दक्षिण अमेरिकन देश पॅराग्वे जून 2024 मध्ये आंतरराष्ट्रीय सौर युतीमध्ये सामील होणारा 100वा सदस्य देश होता. या गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहेत. क्लिअर? पहिलाच प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या परिषदेबद्दल. या ठिकाणी लगेच काय करूया, लेटेस्ट जे काही परिषदा आयोजित करण्यात आलेल्या आहेत वेगवेगळ्या ठिकाणी त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. 32व्या आंतरराष्ट्रीय कृषी अर्थतज्ञांची परिषद झाली दिल्लीमध्ये. राज्यपालांची 52वी परिषद दिल्लीमध्ये. चौथी राष्ट्रीय हिंदी विज्ञान काँग्रेस परिषद भोपाळमध्ये. 14वा भारत व्हिएतनाम संरक्षण धोरण संवाद दिल्लीमध्ये. ग्लोबल साऊथ समिटची तिसरी आवृत्ती भारतामध्ये. 98 क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं दिल्लीमध्ये. 27वं राष्ट्रीय परिषद ई गव्हर्नन्स झाली दिल्लीमध्ये.
पहिली जॉईंट कमांडर्स परिषद झाली लखनौमध्ये. 19व्या इंटरनेट गव्हर्नन्स फोरमचे आयोजन होणार आहे सौदी अरेबियामध्ये आणि पहिला आंतरराष्ट्रीय सौर महोत्सव झालेला आहे नवी दिल्लीमध्ये. पुढचा प्रश्न, टाइम मॅगझिनच्या AI क्षेत्रातील सर्वात प्रभावशाली व्यक्तींच्या यादीमध्ये कोणत्या केंद्रीय मंत्र्याचा समावेश करण्यात आलेला आहे? पर्याय क्रमांक सी या ठिकाणी केंद्रीय मंत्री आहेत अश्विनी वैष्णव हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. केंद्रीय इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री आहेत, सोबत सोबत अश्विनी वैष्णव हे कोणत्या केंद्रीय डिपार्टमेंटचे मंत्री आहेत हे मला तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. ही टाइम मॅगझिनची या ठिकाणी दुसरी वार्षिक टाइम 100 AIची यादी आहे, जी AIच्या क्षेत्रामध्ये जगभरातील 100 या ठिकाणी इन्फ्लुएन्सला किंवा प्रभावकांना स्थान देते. याच्यामध्ये आपल्या एका केंद्रीय मंत्र्याचा समावेश आहे, त्या मंत्र्यांचं नाव आहे अश्विनी वैष्णव. प्रश्न आहे AI संदर्भात, म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स. तर लगेच याच्याबद्दल काही लेटेस्ट न्यूज आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. भारतातील पहिल्या AI आधारित चित्रपटाचे नाव आहे इराह. भावनिक बुद्धिमत्ता असलेले जगातील पहिले संभाषणात्मक AIचं नाव आहे EVI. WHOच्या AI digital health प्रमोटरचे नाव आहे सराह. AI सौंदर्य स्पर्धेचे नाव आहे मिस AI. Open AIच्या द्वारे भारतातील पहिला कर्मचारी नियुक्त झाला प्रज्ञा मिश्रा. जगातील पहिला AI सरकारी प्रतिनिधी या ठिकाणी युक्रेनमध्ये नियुक्त करण्यात आला, व्हिक्टोरिया शी असं त्यांचं नाव आहे. नासाने प्रथम मुख्य AI अधिकारी म्हणून डेव्हिड साल्वाझिनी यांची नियुक्ती केली. TCSने ग्लोबल AI centre of एक्सलन्सचे अनावरण केले फ्रान्समध्ये. ग्रामीण भागासाठी AI chatbot जुगलबंदी कोणी लॉन्च केला तर मायक्रोसॉफ्टने. रशियाच्या AI चॅटबॉटचं नाव आहे गिगाचॅट आणि गुगलच्या AI चॅटबॉटचं नाव आहे बार्ड, BARD. ठीक आहे. पुढचा प्रश्न, 8 सप्टेंबर 2024 रोजी पॅरिस गेमचा जो काय या ठिकाणी क्लोजिंग सेरेमनी असणार आहे, समारोप समारंभ असणार आहे, त्याच्यामध्ये आपले ध्वजवाहक कोण असणार आहेत? पर्याय क्रमांक C both of the above, वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए प्रीती पाल आणि पर्याय क्रमांक बी हरविंदर सिंग या दोघांना या ठिकाणी ॲज अ फ्लॅग बेरियर म्हणजेच जे काही क्लोजिंग सेरेमनी आहे, समारोप समारंभ आहे, त्याच्यामध्ये भारताच्या साईडने ध्वजवाहक म्हणून यांची निवड करण्यात आली आहे. या ठिकाणी प्रीती पाल यांनी महिलांच्या 100 मीटर तसेच 200 मीटरमध्ये कांस्य पदक पटकावलेलं आहे. म्हणजे या एकाच पॅरिस ऑलिम्पिकमध्ये, पॅरा ऑलिम्पिकमध्ये 2 पदक त्यांनी जिंकलेले आहे. या ठिकाणी कांस्य पदक आहे दोनच्या दोन्ही, एक 100 मीटर कॅटेगरीमध्ये आणि एक 200 मीटर कॅटेगरीमध्ये. त्यानंतर दुसरे आहेत हरविंदर सिंग यांनी या ठिकाणी पुरुषांच्या वैयक्तिक रिकर्व खुले धनुर्विद्या, ज्याला आपण आर्चरी म्हणतो, त्याच्यामध्ये गोल्ड मेडल पटकावलेलं आहे, सुवर्ण पदक पटकावलेलं आहे. बरोबर, एकाने सुवर्ण पदक जिंकलेलं आहे आणि दुसऱ्याने या ठिकाणी 2 कांस्य पदक पटकावलेले आहेत. हे दोघेही या ठिकाणी क्लोजिंग सेरेमनीमध्ये ध्वजवाहक असणार आहेत. पुढचा प्रश्न, कोणत्या राज्य सरकारने अलीकडेच पोलीस दलामध्ये जे काही या ठिकाणी वुमन्सचं रिझर्वेशन आहे, महिलांचं आरक्षण आहे, त्याच्यासाठी 33% आरक्षण जाहीर केलेलं आहे? पर्याय क्रमांक ए राजस्थान हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर राजस्थान राज्य सरकारने पोलीस दलामध्ये महिलांसाठी 33% आरक्षण जाहीर केलेलं आहे. राजस्थान ज्या राज्याची स्थापना 30 मार्च 1949ला झाली. नवीन मुख्यमंत्री आहेत भजनलाल शर्मा, राज्यपाल आहेत हरिभाऊ किसनराव बागडे आणि राजधानी आहे जयपूर. 3 महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत मुकुंद्रा हिल्स, रणथंबोर आणि सरिस्का आणि 4 महत्त्वाचे धरण आहेत बिसलपूर, राणा प्रताप, गांधीसागर आणि जवाहर सागर. पुढचा प्रश्न, पाणबुडी बचाव समर्थन सहकार्य वाढविण्यासाठी कोणत्या दोन देशांच्या नौदलामध्ये अंमलबजावणी करारावरती स्वाक्षरी करण्यात आलेली आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, परत एकदा वरील दोन्ही हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पर्याय क्रमांक ए आपला प्यारा भारत देश आणि पर्याय क्रमांक बी दक्षिण आफ्रिका या दोन देशांच्या नौदलामध्ये अंमलबजावणी करारावरती स्वाक्षरी करण्यात आली आहे. कशासाठी? तर पाणबुडी बचाव समर्थन सहकार्य वाढवण्यासाठी. पुढचा प्रश्न, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जलसंचय जनभागीदारी उपक्रम कोणत्या शहरामध्ये सुरू केलेला आहे? पर्याय क्रमांक सी सुरतमध्ये या ठिकाणी सुरू केलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. पंतप्रधान नरेंद्र मोदींनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे गुजरातमधील सुरत येथे जलसंचय जनभागीदारी उपक्रमाचा शुभारंभ केला. व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे का बरं? तर या ठिकाणी सिंगापूर देशाच्या दौऱ्यावरती ते गेलेले आहेत. या उपक्रमाचा उद्देश गुजराती रहिवासी, स्थानिक सरकारी संस्था, व्यवसाय आणि इतर स्टेक होल्डर्स रेन वॉटर हार्वेस्टिंग संरचना तयार करण्यासाठी हा उपक्रम या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, स्वातंत्र्यानंतर फॉर the first time प्रथमच भारताचा जो काही अन्नावरील सरासरी कौटुंबिक खर्च आहे तो टिंबटिंबच्या खाली आलेला आहे. तर तो अक्षरशः हाफच्या खाली आलेला आहे, अर्ध्याच्या खाली आलेला आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. स्वातंत्र्यानंतर प्रथमच भारताचा अन्नावरील सरासरी घरगुती खर्च निम्म्याहून कमी झाला आहे. सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशातील जे काही ग्रामीण आणि शहरी भागामधील जो काही अन्नावरील एकूण घरगुती खर्च आहे त्याचा जो काही वाटा आहे तो लक्षणीयरित्या या ठिकाणी डिक्रीज झालेला आहे, डिक्लाइन झालेला आहे, घटलेला आहे. पुढचा प्रश्न, आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस याला इंग्रजीमध्ये म्हणता येईल इंटरनॅशनल लिटरसी डे केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर 8व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए 8. 8 सप्टेंबरला आपण दरवर्षी आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस म्हणून साजरा करतो. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या. 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस. 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस. 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस. 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस. 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस. 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस. 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस. 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9. BCCIने अलीकडेच पुरुष क्रिकेट संघाचा निवडकर्ता म्हणजेच सिलेक्टर म्हणून कोणाची नियुक्ती केलेली आहे? तर पर्याय क्रमांक डी अजय रात्र हे त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी BCCIने पुरुष क्रिकेट संघाचा ॲज अ सिलेक्टर या ठिकाणी सिलेक्शन पर्सन म्हणून या ठिकाणी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. BCCI full form आहे Board of Control for Cricket in India. भारतीय क्रिकेट नियामक मंडळ असं मराठीमध्ये म्हणता येईल. स्थापना झाली डिसेंबर 1928ला. अध्यक्ष आहेत रॉजर बिन्नी, सचिव आहेत जय शहा, CEO आहेत हेमांग अमीन आणि मुख्यालय आहे मुंबई या ठिकाणी. पुढचा प्रश्न, सप्टेंबर 2024 मध्ये उत्तर प्रदेश महिला आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक सी बबिता चव्हाण असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी उत्तर प्रदेश महिला आयोगाच्या ॲज अ चेअरमॅनपदी, अध्यक्षपदी त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. पुढचा प्रश्न, 2025च्या कोणत्या महिन्यामध्ये global textile expo Bharat Tex नवी दिल्लीमध्ये भारत मंडपम आणि ग्रेटर नोएडा येथील इंडिया एक्सपो सेंटर आणि मार्ट या ठिकाणी आयोजित होणार आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. सिंपल गोष्ट सांगतो, 2025मध्ये फेब्रुवारी महिन्यामध्ये ग्लोबल टेक्स्टाईल एक्सपो या ठिकाणी आयोजित करण्यात आला आहे नवी दिल्लीतील भारत मंडपम आणि ग्रेटर नोएडा या ठिकाणी. शेवटचा प्रश्न, इंग्लिश चॅनल ओलांडून एकट्याने पोहणारा सर्वात वृद्ध भारतीय कोण ठरलेला आहे? तर पर्याय क्रमांक ए सिद्धार्थ अग्रवाल असं त्यांचं नाव आहे. त्यांनी जवळपास 42 किलोमीटरचं अंतर पूर्ण करण्यासाठी 15 तास 6 मिनिटे त्यांना लागलेले आहेत आणि इंग्लिश चॅनल ओलांडून एकट्याने पोहणारे सर्वात वृद्ध या ठिकाणी भारतीय ठरलेले आहेत. त्यांचं नाव आहे सिद्धार्थ अग्रवाल. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होतात आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केला आहे मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक जिंकणारा पहिला भारतीय पॅरा ऑलिम्पियन तिरंदाज कोण बनलेला आहे? विवेक चिकारा, राकेश कुमार, हरविंदर सिंग की पूजा जातान? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांना या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, तपासणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. ठीक आहे, तर लगेच काय करूया आपण, सप्टेंबर महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे महत्त्वाचे दिवस आहेत त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन करूया. लिहून घ्या, 1 सप्टेंबर ते 7 सप्टेंबर पहिला आठवडा आहे राष्ट्रीय पोषण आठवडा म्हणून. त्यानंतर 2 सप्टेंबर जागतिक नारळ दिवस, 4 सप्टेंबर राष्ट्रीय वन्यजीव दिवस, 5 सप्टेंबर शिक्षक दिवस, 8 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय साक्षरता दिवस, 10 सप्टेंबर जागतिक प्रथमोपचार दिवस आणि जागतिक आत्महत्या प्रतिबंध दिवस, 11 सप्टेंबर राष्ट्रीय वन शहीद दिवस, 14 सप्टेंबर हिंदी दिवस, 15 सप्टेंबर अभियंता दिवस आणि आंतरराष्ट्रीय लोकशाही दिवस, 16 सप्टेंबर जागतिक ओझोन दिवस, 18 सप्टेंबर जागतिक बांबू दिवस, 21 सप्टेंबर आंतरराष्ट्रीय शांतता दिवस आणि जागतिक अल्झायमर दिवस, 22 सप्टेंबर जागतिक गेंडा दिवस आणि सप्टेंबर महिन्यातील चौथ्या रविवारी असतो जागतिक नदी दिवस, 26 सप्टेंबर जागतिक पर्यावरण आरोग्य दिवस आणि जागतिक सागरी दिवस, 27 सप्टेंबर जागतिक पर्यटन दिवस, 28 सप्टेंबर जागतिक रेबीज दिवस आणि 29 सप्टेंबर जागतिक हृदय दिवस. क्लिअर?